देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, 15व्या विधानसभा निवडणुका आणि 31वे मुख्यमंत्री. देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपद भूषवले. 2019मध्ये ते 72 तासासाठी मुख्यमंत्री होते. सर्वात कमी काळ राहिलेले मुख्यमंत्री सुद्धा देवेंद्र फडणवीस आहेत. हे काही एवढं महत्त्वाचं नाही आहे, पण लक्षात ठेवा. उपमुख्यमंत्री पदानंतर मुख्यमंत्री होणारे, म्हणजे दोन्ही पदं भूषवणारे, मुख्यमंत्री पदानंतर उपमुख्यमंत्री झाले आणि उपमुख्यमंत्री पदानंतर मुख्यमंत्री झाले, असे होणारे ते पहिले व्यक्ती आहेत. उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार आणि एकनाथ शिंदे या दोघा जणांनी शपथ घेतली. अजित पवार यांनी सहाव्यांदा शपथ घेतली, हे विचारू शकतात. अजित पवार यांनी सहाव्यांदा शपथ घेतली उपमुख्यमंत्री पदाची, सहाव्यांदा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांचा कार्यकाळ 1960 ते 1962. सर्वात तरुण मुख्यमंत्री शरद पवार, वय वर्ष 38. समोरची हेडलाईन आहे पश्चिम विभागीय परिषदेची बैठक, वेस्टर्न झोनल काउन्सिल. ही महाराष्ट्रामध्ये 8 वेळा पार पडली, परंतु पहिल्यांदाच पुणे या ठिकाणी झाली. अध्यक्ष होते अमित शहा. एकूण बैठक होती 27वी. पश्चिम विभागीय परिषदेमध्ये गुजरात, गोवा, महाराष्ट्र, दादर नगर हवेली यांचा समावेश होतो. 5 विभागीय परिषद आहेत: उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम आणि मध्य. पुढची हेडलाईन आहे राष्ट्रपती राजवट. राष्ट्रपती राजवट कलम 356 नुसार राष्ट्रपती राजवट लावली होती. मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट लावली. त्या त्या ठिकाणी मैतई आणि कुकी या समाजाचा वाद आहे, म्हणून मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट लावली. सर्वाधिक वेळा राष्ट्रपती राजवट या ठिकाणी मणिपूरमध्येच लावली गेलेली आतापर्यंत 11 वेळा. राष्ट्रपती राजवट अजून एकदाही न लागलेली छत्तीसगड आणि तेलंगणा ॲड करा इथं. तेलंगणा, छत्तीसगड आणि तेलंगणामध्ये अचूक एकदाही राष्ट्रपती राजवट लागलेली नाही. पहिली राष्ट्रपती राजवट ही पंजाबमध्ये लागली होती. सर्वात जास्त काळ राष्ट्रपती राजवट ही जम्मू आणि काश्मीरमध्ये. महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत 3 वेळा राष्ट्रपती राजवट लागली, 1980, 2014, 2019. समोरची हेडलाईन आहे न्यायमूर्ती आराधे मुंबई न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश. न्यायमूर्ती आलोक हे 48वे न्यायाधीश आहेत. महाराष्ट्र राज्याचे जे राज्यपाल CP Radhakrishnan यांनी त्यांना शपथ दिली. देवेंद्र कुमार हे 47वे मुख्य न्यायाधीश होते. मुंबई न्यायालयाविषयी थोडी माहिती घेऊ. मुंबई न्यायालयाची स्थापना 14 ऑगस्ट 1862 रोजी झाली. क्षेत्र महाराष्ट्र, गोवा, दादर आणि नगर हवेली, दमण आणि दीव या क्षेत्राचा त्यामध्ये समावेश होतो. याचे खंड आहे नागपूर, छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद आणि पणजी हे त्यांचे खंडपीठे आहेत. समोरचा पॉईंट आहे एक देश एक निवडणूक, वन नेशन वन इलेक्शन. यासाठी समिती नेमली होती रामनाथ कोविंद समिती. 129वी घटना दुरुस्ती आहे.
129वी घटना दुरुस्ती. यांनी शिफारसी तर खूप केल्या, पण त्यातल्या काही महत्त्वाच्या घेतलेल्या आहेत. पहिली शिफारस, लोकसभा विधानसभा निवडणुका पहिल्या टप्प्यात घ्याव्यात. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर 100 दिवसाच्या आत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्याव्यात. पंचायती आणि नगरपालिका यांच्या निवडणुका एकाच वेळी घेण्याची शिफारस त्यांनी केली. चौथी शिफारस त्यांची 324A हे नवीन कलम समाविष्ट करण्याची शिफारस त्यांनी केली आणि 82A हे सुद्धा नवीन कलम समाविष्ट करण्याची त्यांनी शिफारस केलेली आहे. UCC uniform civil code लागू करणारे पहिले राज्य तर समान नागरी कायदा. समान नागरी कायदा लागू करणारे पहिले राज्य उत्तराखंड आहे. राज्यघटनेमध्ये कलम 44 मध्ये याचा उल्लेख आहे. सर्वात पहिले गोवा या राज्यानं समान नागरी कायदा लागू केला होता. पोर्तुगीज नागरी संहितेनुसार 1867 मध्ये समान नागरी कायदा लागू करणारे पहिले राज्य गोवा होते. सोबतच आता उत्तराखंडने सुद्धा समान नागरी कायदा लागू केला. या समान नागरी कायद्यामध्ये विवाह, घटस्फोट, लव्ह इन, वारसा पोर्टलचे सुद्धा अनावरण केले. समान नागरी कायद्यासंबंधी जी समिती होती ती होती रंजना देसाई. सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश आहे रंजना प्रकाश देसाई. UCC मध्ये विवाह, घटस्फोट, वारसा हक्क, लव्ह इन याचे संरक्षण मिळते समान नागरी कायद्यामध्ये. यामध्ये विवाहानंतर 60 दिवसाच्या आत नोंदणी करणे बंधनकारक असते. नागरी कायदा अनुसूचित जमातींना लागू नसेल. पॉइंट आहे, दिब्रुगड ही आसामची राजधानी. पहिली राजधानी दिसपूर होती, परंतु दुसरी राजधानी त्यांनी दिब्रुगड म्हणून जाहीर केली. आशियातील पहिली तेलविहीर आहे दिग्बोई इथं. ही दिब्रुगडपासून 50-60 किलोमीटर असणाऱ्या शहरात आहे. दिग्बोई हे 50-60 किलोमीटर शहर आहे दिब्रुगडपासून. तर आसामबद्दल सांगायचं म्हणलं तर आसाम हा चहासाठी प्रसिद्ध आहे आणि इथं काझीरंगा नावाचं एक राष्ट्रीय उद्यान आहे. एक शिंगी गेंड्यासाठी हे प्रसिद्ध आहे. या ठिकाणी तुम्हाला माहीतच आहे ब्रह्मपुत्रा नदी वाहते आणि बिहू हा इथलचा एक सण आहे. आसामचा बिहू एक सण आहे. 26वे मुख्य निवडणूक आयुक्त. भारताचे 26वे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून ज्ञानेश्वर कुमार यांनी शपथ घेतली. यांचा कार्यकाळ 2029 पर्यंत असेल. यांच्या अगोदर राजीव कुमार हे भारताचे निवडणूक आयुक्त होते 25वे. नवीन कायद्यानुसार नियुक्त झालेले पहिले व्यक्ती आहेत. नवीन कायद्यानुसार नियुक्त झालेले 2023 मध्ये कायद्यामध्ये बदल झाला होता, त्या कायद्यानुसार नियुक्त झालेले ज्ञानेश्वर कुमार ही पहिले व्यक्ती आहेत. उपनिवडणूक आयुक्त म्हणून विवेक जोशी यांनी शपथ घेतली. उपनिवडणूक आयुक्त, आयुक्ताची नेमणूक कोण करतात? मुख्य निवडणूक आयुक्ताची नेमणूक सर्वात वरिष्ठ आयुक्त करतात. सर्वात वरिष्ठ आयुक्त हे निवडणूक आयुक्ताची नेमणूक करतात.
तर ओव्हरव्ह्यू, 26वे मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश्वर कुमार, याच्या अगोदर होते राजीव कुमार. उपनिवडणूक आयुक्त म्हणून विवेक जोशी यांनी शपथ घेतली. नेक्स्ट हेडलाईन आहे महाराष्ट्र राज्य निवडणूक आयुक्त. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयुक्त म्हणून दिनेश वाघमारे यांनी शपथ घेतली. हे सातवे आहेत. VPS Madan हे यांच्या अगोदर होते, यांची जागा या दिनेश वाघमारे यांनी घेतली. याआधी हे सहावे होते. भारतीय राज्यघटने 243 के 243 ZA मध्ये याची तरतूद केलेली आहे निवडणूक आयुक्त पदाची. नेमणूक राज्यपाल करतात. सध्या महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan हे आहेत. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाची स्थापना 26 एप्रिल 1994 मध्ये झाली. समोरचा पॉईंट आहे नवीन फौजदारी कायद्याची अंमलबजावणी करणारे नवीन फौज, हे थोडं मिस्टेक, टायपिंग मिस्टेक. नवीन फौजदारी कायद्याची अंमलबजावणी करणारे पहिले चंदीगड. यामध्ये तीन कायदे होते. भारतीय न्याय संहिता, न्याय संहिता हा होता 1860चा. दुसरा आहे नागरिक सुरक्षा, भारतीय नागरिक सुरक्षा हा 1973चा आणि भारतीय साक्ष अधिनियम हा आहे 1873चा. हे तीन कायदे होते. हे तीन कायद्याची तारीख विचारू शकतात, हा कधी लागू झाला, तर हे झाले 1 जुलै 2024 पासून हे कायदे लागू झाले. 2024 पासून हे कायदे लागू झाले.